हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कोकणामध्ये प्रचंड थंडी आहे, म्हणजे सकाळपासून म्हणजे अशी वाटतेच खूप असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की कसं ऊन पडतं तर उन्हामध्ये एवढी जाणवत नाही, पण जसं उन्हाचं हे कमी झालं की त्याच्यानंतर थंडी वाजायला लागते. 4-5 वाजले तरी थंडी म्हणजे लागायला चालू होते. तर काल आम्ही गेलो होतो रानामध्ये मस्तपैकी असंच फिरत फिरत. आणि आता कोकणामध्ये तुम्हाला माहितीच आहे, कण्हेरं, तुडतुड्या, बोकलं ही सगळी पिकायला लागली आहेत. आणि म्हटलं काल चला जाऊया फेरफटका मारूया. मी रानामध्ये व्हिडिओ नाही बनवला, कारण की रान आता तसं बघायला गेलं तर पहिल्यासारखी एवढी रहदारी नाही, त्याच्यामुळे रस्ते नाही नीट, त्याच्यामुळे सगळंच. तर म्हटलं चला डायरेक्ट आपण जाऊया, घेऊन येऊया आणि डायरेक्ट तुम्हाला दाखवूया की कोणती कोणती फळं या दिवसांमध्ये पिकायला लागतात आणि चवीला पण एक नंबर. तर म्हटलं चला जाऊया. तर आम्ही काल पोरं पोरं सगळे गेलो होतो आणि थोडीफार कण्हेरं वगैरे मिळाली. तर कण्हेर कसं कातळ भागाला ज्या जास्तीत जास्त ना अशा हे असतात, म्हणजे जाळ्या असतात कण्हेरीच्या, तर लवकर तयार होतं, कारण की प्रचंड ऊन असतं, हवामान एकदम उष्णता असते हवामानामध्ये, तर त्याच्याने पटकन पिकतात. आणि ते पिकून गळायलासुद्धा लागले होते, तर काही जाळी होते त्याच्याने गळून गेले होते, काही थोडेफार मिळाले आणि बोकळं पाडलेले, त्याच्यानंतर तुडतुड्यासुद्धा मिळाल्या. तर मी तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हा रानमेवा आता कोकणामध्ये तयार झालेला आहे आणि संपायच्या पण मार्गावरती आहे. त्याच्यानंतर तोरणं येतात, काजू आहेत, आंबे आहेत, फणस आहेत. आपल्या चॅनलवरती फणसाचा पण व्हिडिओ टाकला आहे. कोवऱ्या बघा, इतक्या लवकर कोवऱ्या लागायला सुद्धा लागलेल्या आहेत. तर चॅनलमध्ये आपल्या त्या व्हिडिओ आहे, तो पण बघा. आणि आता करवंद वगैरे पण लागायला चालू होतील काही दिवसांनी, अजून टाईम आहे पण चालू होतील. फुलं वगैरे पहिली यायला चालू होतात. तर काल आम्ही गेलो होतो, तर चला तुम्हाला दाखवते तिथून आणलेला रानातला रानमेवा. तर चला बघा.
तर हे बघा, काल आम्ही रानात गेलो होतो, तर तिथून हे आणलेलं. खूप मजा आली. पण आता कसं माहिती आहे, पहिली खूप रहदारी असायची, त्याच्यामुळे वाटा वगैरे ना मळलेल्या असायच्या, त्याच्यामुळे इझिली आपण जाऊ शकतो. पण आता कसं रहदारी कमी झाली आहे रानातली, त्याच्यामुळे गुरं नाही आहेत, त्याच्यामुळे, कारण की पहिली गुरं खूप असायची, त्याच्यामुळे रान कसं एकदम छान असायचं, म्हणजे ज्या काही वाटा असायच्या त्या छान मळलेल्या असायच्या, जेणेकरून आपल्याला वाट कळते की हां ही वाट आहे म्हणून. पण आता तेवढी रहदारी राहिलेली नाही आहे, कारण की गुरंच नाही आहेत त्याच्यामुळे. तर आम्ही काल गेलेलो. तर हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील, हे बोकळं आहेत, ह्या तुडतुड्या आहेत आणि ही कण्हेरं आहेत. तर बघा दिसायला कसं एकदम भारी, हे बघा. तर या दिवसांमध्ये ना ही तुम्हाला फळं बघायला मिळतील. आणि हे आम्ही ना म्हणजे दगड मारून काढलेले आहेत, कारण की ह्याचं जे झाड असतं ते खूप उंच असतं. बकुळीचं झाड तुम्ही बघितले असेल, बकुळीची फुलं जशी असतात ना तशी, तर त्याच्यातूनच ही फळं येतात. तर ह्या सीझनमध्ये येतात आणि हे पाडले त्याच्यामुळे ना खाली आपटले, कातळ होतं, त्याच्यामुळे हे फुटलेले आहेत. तर ह्यांना बोकलं म्हणतात. तर ही ना अशी कच्ची थोडी हे लागतात, जर तुम्ही कच्ची खाल्लीत ना तर थोडा खकव लागतो. पण हे बघा एकदम प्रॉपर पिकलेली खाल्लीत ना, कलर बघा किती भारी आहे, ऑरेंज एकदम. तर ही जर खाल्लीत ना तर ही एवढा खकव नाही लागत, पण एक टेस्ट मस्त लागते यांची. तर आम्ही लहानपणी खूप खाल्लेले आहेत. आता कसं रानात जास्ती कोण जात नाही, त्याच्यामुळे कोण आणत नाही. पण आता आम्ही काल गेलो होतो, त्याच्यामुळे बघा एक वाटी भरून तरी एवढी सगळी रानमेवा आणलेला आहे. आणि कणेर बघा किती मस्त एकदम झालेली आहेत. हे अशीवाली जी कणेर असतात ना ती टेस्टी खूप लागतात, कारण की गोड असतात ती जास्ती आणि ही थोडी आंबट असतात एकदम. तर अशी असतात ना ती खूप छान टेस्टी लागतात, थोडी कासरल्यासारखी असतात, एकदम मस्त गोड लागतात. आणि थोडी काळपट असतात ना ही थोडी एकदम अशी आंबट लागतात, पण ही पण छान लागतात आंबट गोड अशी. तर अशी एवढा आम्ही सगळा रानमेवा आणलेला आहे. तर ही आहे म्हणजे हे जे फळं आहेत ना ते या दिवसांमध्ये तुम्हाला बघायला मिळतील रानामध्ये. आणि मी मगाशी म्हणजे आधी पण व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं आहे की आता ह्या सीझनमध्ये गवत वगैरे काढणी असते कोकणामध्ये. तर गवत काढणीच्या वेळी बायका अशाच हे सगळं घेऊन येतात आणि तेव्हा आम्ही खायचो. सो आता जेवढी गवत काढणी एवढी कोण जास्ती काढत नाही, त्याच्यामुळे रानात जास्ती कोण जात नाही. त्याच्यामुळे असं सगळेजणं आम्ही मिळून मिळून असे काल आम्ही गेलो होतो आणि मस्तपैकी हे रानमेवा आणलेलं आहे. बघा किती मस्त ना, खूप चविष्ट आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये तोरणं पण एक आहे, तोरणं पण एक मस्त लागतात, पण अजून हा त्यांचा सीझन नाही लागण्याचा. तोरणं पण एक छान लागतात. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे आपलं जे एप्रिल मार्च एप्रिलच्या दरम्यान जी लागतात ती म्हणजे करवंद, ती पण एक खूप मस्त लागतात. तर आता हा सीझन संपत आलेला आहे ह्या फळांचा. आता पुढची फळं लागायला चालू होतील, जसं की आंबा, काजू, फणस आहेत. हे पुढचे 6 महिन्यांमध्ये तुम्हाला बघायला मिळेल आणि आत्ताच्या ह्या महिन्यांमध्ये तुम्हाला हे बघायला मिळेल. बघा किती छान दिसतात एकदम आणि एकदम ऑर्गॅनिक अशी फळं आहेत. बघा ही बोकळं आहेत, तुडतुडे आहेत आणि ही कनेरं आहेत. कनेरांमध्ये पण बघा कलर बघा, ही काळी आहेत आणि ही थोडी अशी ना लालसर आहेत, तांबडी. तरी चवीला खूप गोड लागतात ही तांबडी असतात ती. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, त्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, असा हा रानमेवा मस्तपैकी आम्ही काल जाऊन आणला होता. तर चला इथे थांबते आता. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.